संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नववर्षाच्या सर्व नवी मुंबईकरांना खूप खूप शुभेच्छा. येणारं नववर्ष आपल्याला आनंदमयी तसंच सुरक्षित जावं. नेमकाच आता मी पूर्ण नवी मुंबई आयुक्तालयाच्या परिसरामध्ये गस्त घालतोय, तर बघतोय की सर्व ठिकाणी मोठमोठे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर ह्या कार्यक्रमांचं आयोजन करताना लोकांचा आनंद द्विगुणित व्हावा, परंतु सुरक्षित सुद्धा राहावं, त्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी सुद्धा कंबर कसलेली आहे. प्रत्येक अशा कार्यक्रमाच्या ठिकाणी पोलिसांचा प्रेझन्स आहे, गस्त आहे, फिक्स पॉईंट्स आहेत महत्त्वाच्या जंक्शन्सवर, जेणेकरून महिलांना, बालवर्गाला विशेष करून ते वातावरण एक सुरक्षित वाटावं आणि नववर्षाचं स्वागत करताना सर्वांचा इक्वल प्रमाणात सहभाग असावा. जे काही नागरिक मद्यप्राशन करतील त्यांनी गाडी चालवू नये, त्यासाठी आम्ही 100च्या वर नाकाबंदी पॉईंट्स अरेंज केलेले आहेत, तर जेणेकरून तुमचं लाईफ पण धोक्यात घालू नये आणि इतर रोड युजरसुद्धा सुरक्षित राहावं, त्याचं भान सर्वांनी ठेवावं. नार्कोटिक्स झिरो टॉलरन्स पॉलिसीमध्ये आमची युनिफॉर्म पोलिसांशिवाय साध्या गणवेशामध्ये आणि इन्फॉर्मर नेटवर्क आम्ही खूप ॲक्टिवेट केलेलं आहे, जेणेकरून कुठल्याच पार्टीमध्ये, प्रायव्हेट फार्म हाऊसवर असेल किंवा हॉटेलमध्ये असेल किंवा कुठल्याही घरामध्ये जर अशा स्वरूपाचं पार्टीचं आयोजन केलेलं ज्यामध्ये नार्कोटिक्सचा सेवन करण्याचा कोणाचा मानस असेल तर तो आणून पाडण्यासाठी नवी मुंबई पोलीस सज्ज झाले.